हरे कृष्णा. प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपले सगळे महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवत स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्तांचे अनुमोदन यामध्ये आपण भगवंताचे वैश्विक स्वरूप, व्यक्तिमत्व आणि अमृततेचा समन्वय हे आपण श्लोक क्रमांक 10 ते 12 मध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिः भवति नैष्टिकी. हरे कृष्ण. पराभूते अधर्मस्य
पराभूतेः अधर्मस्य
तमसः च पश्चिमः.
तमसः च अपि पश्चिमः.
नाड्यः नद नदीनां च
नाड्यः नदनदीनां च
गोत्राणाम् अस्ति संहतिः.
गोत्राणाम् अस्ति संहतिः.
अव्यक्तरससिन्धूनां
अव्यक्तः रससिन्धूनां
भूतानां निधनस्य च
भूतानां निधनस्य च.
उदरं विदितं पुंसः
उदरम् अविदितं पुंसः
हृदयं मनसः पदं
हृदयं मनसः पदम्.
धर्मस्य मम तुभ्यं च
धर्मस्य मम तुभ्यं च
कुमाराणां भवस्य च
कुमाराणां भवस्य च.
विज्ञानस्य च सत्त्वस्य
विज्ञानस्य च सत्त्वस्य
परस्य आत्मा परायणम्.
परस्य आत्मा परायणम्.
पराभूते अधर्मस्य तमसः च पश्चिमः नाड्यो नद नदीनां च गोत्राणाम् अस्ति संहतिः. अव्यक्तरससिन्धूनां भूतानां निधनस्य च उदरं विदितं पुंसः हृदयं मनसः पदं धर्मस्य मम तुभ्यं च कुमाराणां भवस्य च विज्ञानस्य च सत्त्वस्य परस्य आत्मा परायणम. भाषांतर. विराट पुरुषाची पाठी सर्व प्रकारच्या नैराश्याचे, अज्ञानाचे तसेच अनैतिकतेचे स्थान आहे. त्यांच्या रक्तवाहिन्यातून मोठ्या व छोट्या नद्या वाहतात आणि त्याच्या अस्थींवर विशाल पर्वत स्थित आहेत. परमेश्वराचे निराकार रूप हे महासागराचे स्थान आहे आणि त्याचे उदर भौतिक शरीर नष्ट झालेल्या जीवांचे आश्रयस्थान आहे. जीवांच्या सूक्ष्म शरीरांचे निवासस्थान म्हणजे त्याचे हृदय आहे. अशा प्रकारे बुद्धिमान लोकांच्या वर्गाने जाणले आहे. तसेच त्या विराट पुरुषाची चेतना ही तुझ्या, माझ्या आणि सनक, सनातन, सनत आणि सनंदन या चतुष्कुमारांच्या धर्मतत्वांचे निवासस्थान आहे. तीच चेतना सत्य आणि दिव्य ज्ञानाचे स्थान आहे. ओम ज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्ताचे अनुमोदन यामध्ये आपण श्लोक क्रमांक 10 ते 12 या 3 श्लोकांची चर्चा करणार आहोत. त्यामध्ये ब्रह्मदेव नारद मुनींना सांगतात आहे की विराट पुरुषाची पाठ कशाचं प्रतीक आहे? तर नैराश्य, निराशता, जे आपल्याला नैराश्य प्राप्त होतं आपली मनासारखी गोष्ट नाही झाली तर, अज्ञान आणि अनैतिकता यांचं ते पाठ हे प्रतीक आहे, स्थान आहे त्यांचं. त्यांच्या रक्तवाहिन्यातून लहान मोठ्या नद्या वाहत असतात आणि अस्थि ज्या आहेत त्याच्यावर काय विशाल पर्व स्थित आहेत. म्हणजे विशाल पर्वत स्थित होण्याची जागा काय आहे? तर त्या विराट पुरुषाच्या अस्थि. परमेश्वराचे निराकार रूपे महासागराचे स्थान आहे. त्यांचे उदर हे भौतिक शरीर म्हणजे आपल्याला हे जे आपलं शरीर प्राप्त झाले याला भौतिक शरीर म्हणतात. हे भौतिक शरीर ज्या ज्या जीवांचे नष्ट झालेले आहेत त्या सगळ्या जीवांचं ते आश्रयस्थान काय आहे? उदर आहे. जीवांच्या सूक्ष्म शरीरांचे निवासस्थान हृदय आहे. अशा प्रकारे हे कोणी म्हटलेलं आहे? जे बुद्धिमान लोक आहेत, जे आचार्य लोक आहेत, त्यांनी हे या प्रकारे त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि विराट पुरुषाची चेतना जी आहे ती तुमच्या माझ्यासारख्या, आणि हे चतुष्कुमारांची नावं दिले त्यांनी, त्यांच्यासारख्या धर्मतत्वांचे निवासस्थान आहे. आणि मग तीच चेतन सत्य आणि दिव्य सत्य जे ज्ञान आहे, सत्य ज्ञान कोणतं आहे? भगवंताविषयी समजून घेणं, भगवंताविषयी माहिती मिळणं, भगवंताची जी जी आपण माहिती मिळतो ते सत्य ज्ञान. आणि दिव्य ज्ञानही आहे, तेच दिव्य ट्रान्सेंडेंटल नॉलेज, त्याला ट्रान्सेंडेंटल नॉलेज म्हणतात इंग्लिशमध्ये. तर ते त्याची पण ती प्लेस आहे असं त्यांनी ब्रह्मदेवांनी नारद मुनींना सांगितलंय. विराट पुरुषाच्या अवयवांचा त्यांनी त्याप्रमाणे कंपॅरिझन केलेले, तुलना केलेली. आपल्याला अजून प्रभूजी सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर जसं माताजी बोलल्यात, इथे ब्रह्माजी विराट स्वरूपाचं जे आहे वर्णन पुढे चालू ठेवतात. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे स्वरूप केवळ भक्तांची श्रद्धा जागृत करणारे नाही, तर त्यांच्या माध्यमातून अद्वैतवादाचे खंडन देखील होते. भगवंत सर्व काही आहेत, अगदी अज्ञान, विनाश, धर्म, ज्ञान सुद्धा त्यांच्याच शरीरातच सामावलेलं आहे. आणि यात समाधिकडे जाण्याचा अर्थ खरी अहिंसा, खरा त्याग आणि स्वातंत्र्य यांचाही अस्पष्ट केला आहे. तर भगवंतांचे रूप ही साधी भौतिक देहबुद्धता नाही, तसेच ते केवळ निराकार शून्य देखील नाही. भगवंतांचे साकार रूप या श्लोकात स्पष्ट केले की ते आपल्या सर्व भौतिक कल्पनांपेक्षा सर्वस्वी वेगळे व दिव्य आहे. आणि भगवंतांचं निराकार ब्रह्मरूप केवळ त्यांच्या मूळ दिव्य रूपाचा प्रतिबिंब आहे.
ब्रह्माजी सुरुवातीला नारदजींना सांगतात की भगवंतांची पाठ म्हणजे अज्ञान आणि नैराश्याचे स्थान. भगवंतांच्या विराट शरीरात अज्ञान सुद्धा सामावलंय, पण त्यांच्या नसांमधून नद्या वाहतात. सर्व नैसर्गिक घटक त्यांच्यापासूनच निर्माण झाले आहेत हे हे दर्शवतो. मोठे पर्वत त्यांच्या हाडांवर विराजमान आहेत. याचाच अर्थ काय, तर भौतिक घटक पृथ्वीच्या भूगोलाला आधार देतात. तात्पर्य हेच की भगवान सर्व काही व्यापून आहेत आणि म्हणूनच त्यांना पूर्ण तत्व म्हटलं जातं. जे भगवंतांकडे पाठीमागून पाहतात त्यांना अद्वैतीय ब्रह्म दिसतो. मात्र जे समोरासमोर भगवंतांशी संबंध ठेवतात त्यांना व्यक्तिमत्व रूपात भगवान कळतात. हे श्लोक परमेश्वराच्या अमर्यादेचे प्रकटीकरण आहे. ते भौतिक विश्वात व्यापून राहतात आणि त्यांचे समर्थनही आपल्याला करता येत. आपण समजा सूर्याकडे उभं राहून सूर्याकडे आपलं तोंड असेल तर आपल्याला सावली कधीही दिसत नाही, आणि आपण सूर्याच्या विरुद्ध दिशेने असू तर आपल्याला फक्त सावली दिसेल. आणि काहीशी अशीच परिस्थिती जी आहे ती ह्या मायावाद्यांची झालेली असते, त्यांना फक्त सावली दिसते. खरे अर्थ खरा सूर्य हा कधी उगमच होत नाही. ब्रह्माजी पुढे भगवंतांचे उदर आणि हृदय याच्याविषयी सांगताना सांगतात की ते विनाश व सर्जनाचे स्थान आहे. आता आपल्याला माहिती आहे की संपूर्ण अंश, संपूर्ण सृष्टी जी आहे, जेव्हा प्रलय होतो तर अव्यक्त स्वरूपात असते. अव्यक्त म्हणजे ब्रह्माजींच्या रात्रीचा काळ, त्यावेळी आंशिक प्रलय होतो. तर सर्व जीव विराट पुरुषाच्या पोटात शिरून पुन्हा निर्माण होण्याची वाट पाहतात. आणि भगवंतांचे हृदय म्हणजे सूक्ष्म शरीरांचे मूळ, म्हणजे सर्व सृष्टी त्यांच्याच संकल्पनातून प्रकट होते. हा श्लोक व्यक्तिनिरपेक्षवाद्यांना उत्तर आहे. जरी परमेश्वरांचे व्यक्तिनिरपेक्ष पैलू आहेत अव्यक्तासारखे, तरी ते त्यांच्या महान वैयक्तिक स्वरूपाचा फक्त एक भाग आहे. जसं भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायातील 17व्या आणि 18व्या श्लोकात आपण पाहतो, सहस्त्रयुगपर्यंतम अर्हद ब्रह्मणः विदु रात्रीं युग सहस्रांताम ते अहोरात्र विदो जनाः अव्यक्तात् व्यक्तयः सर्वा प्रभवन्ति अहरा आगमे रात्री आगमे प्रलीयन्ते तत्र एव अव्यक्त संज्ञके. म्हणजेच ब्रह्मदेवाच्या रात्रीच्या वेळी सर्व जीव त्यांच्या शरीरात विलीन होतात, दिवसाच्या वेळी ते पुन्हा प्रकट होतात. आंशिक विनाशाच्या वेळी जीव, महासागर, ग्रह इत्यादी सर्व विराट पुरुषाच्या पोटात विलीन होतात.
आणि ह्या प्रकाराने भगवद्गीतेचा श्लोक ह्या श्लोकाशी संबंधित होतो. आता ब्रह्मांजीचा दिवस म्हणजे 43 लक्ष वर्षांचे 1000 युग आणि रात्रीची वेळी सर्व प्रजासृष्टी अव्यक्त होते. पुढे ब्रह्माजी नारदांना सांगतात की भगवंतांचे चैतन्य म्हणजे धर्म, सत्य व ज्ञानाचे मूळ. धर्म हे मानवनिर्मित नसून भगवंतांच्या चैतन्यातून उत्पन्न झालेले आहे. सनक, सनातन, सनंदन, सनत कुमार यासारखे महान ऋषी देखील त्यांच्याकडूनच त्यांचे धार्मिक तत्वे घेतात. या श्लोकाद्वारे परमेश्वराला सच्चिदानंद विग्रह, प्रत्येक गोष्टीचा जाणीवपूर्वक पाया असं गौरवण्यात आलंय. जे भगवंतांचे चैतन्यात शरण जातात त्यांना सत्य, ज्ञान व धर्माचे खरे स्वरूप समजते. तात्विकदृष्ट्या पाहिलं तर याचा अर्थ हा होतो की भगवंत सच्चिदानंद मूर्ती आहे आणि त्यांचे चैतन्य हे आध्यात्मिक जगाचे सार आहे. हे चैतन्य केवळ वैयक्तिक अंतःकरण नव्हे तर संपूर्ण सृष्टीला नियंत्रित करणारे शक्ती स्वरूप आहे. तात्पर्यामध्ये प्रभुपादजी या श्लोकाच्या चर्चा करताना अद्वैतवादाचे खंडन करतात तत्वज्ञानाने. श्री प्रभुपाद सांगतात की भगवंत व्यक्त देखील आहेत आणि अव्यक्त देखील. त्यांचे ब्रह्मज्योती हे त्यांच्या शरीराचे तेज आहे. जे भगवंताला पाठीमागून पाहतात ते त्यांना केवळ निराकार ब्रह्म म्हणूनच पाहतात आणि ब्रह्मज्योती म्हणजे असंख्य जीवांचे तेजोमय एकत्रीकरण. खरं तर तेही निराकार नाही. उदाहरणार्थ सीईओचं उदाहरण दिलं जातं की सीईओ कंपनी चालवतो आणि ती कंपनी त्याच्या अस्तित्वाचे विस्तार स्वरूप आहे, परंतु स्वतः एक व्यक्ती आहे. तसंच भगवंत एक आहेत, परंतु ते विस्तार स्वरूपाने या भौतिक सृष्टीमध्ये येतात आणि भौतिक सृष्टी चालवतात. तर वैराग्य आणि अहिंसेचे खरे स्वरूप देखील समजणं आवश्यक आहे. जसं आपण पहिल्या स्कंदातील 18व्या अध्यायातील 22व्या श्लोकात पाहिलं होतं की खरी अहिंसा म्हणजे मत्सराचा त्याग, खरं वैराग्य म्हणजे ईश्वराच्या कृपेवर संपूर्ण अवलंबित्व. उदाहरणार्थ द्रोणाचार्यांनी आपल्या शिष्य अर्जुनाला स्वतःच्या मुलापेक्षा जास्त युद्धकला शिकवली. हे मत्सररहित प्रेम आहे. खरी अहिंसा मत्सरपणापासून मुक्तता. खऱ्या अर्थाने प्रकट भक्त मध्ये मत्सर नसतो आणि तो सर्व प्राण्यांवर प्रभूच्या संबंधात प्रेम करतो. खरा त्याग म्हणजे भौतिक निसर्गावर अवलंबित्व सोडून देणं आणि केवळ परमेश्वराच्या दयेवर अवलंबून राहणं. खरं स्वातंत्र्य म्हणजे भौतिक जगाच्या तात्पुरत्या परिस्थितीपेक्षा परमेश्वराच्या दयेवर विश्वास ठेवणं.
जसं भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील 44व्या श्लोकात आपण पाहतो, तिथे भगवंत म्हणतात, भोग ऐश्वर्य प्रसक्तानाम तया अपहृत चेतसा व्यवसायात्मिका बुद्धी समधौ न विधीते. भौतिकदृष्ट्या आसक्त असल्यासाठी समाधी शक्य नाही. आध्यात्मिक समजुतीसाठी भक्तीद्वारे इंद्रिये आणि मन शुद्ध करणे आवश्यक आहे. समाधी म्हणजे स्थिर मन. जसं निरुक्ती जे आपला वैदिक शब्दकोश आहे त्याच्यात म्हटलंय की सम्यक आद्यते अस्मिन आत्मतत्व यथात्म्यम. जेव्हा मन स्वतःला समजून घेण्यासाठी स्थिर होते तेव्हा ते समाधीमध्ये असल्याचे म्हटले जाते. कलियुगातील सांस्कृतिक परिस्थिती मात्र अधोगतीने पूर्ण आहे. शृंगीच्या प्रसंगाचाच विचार करूया ना, जे आपण परत पहिल्या स्कंदातील 18व्या अध्यायात पाहिलंय आपण की ब्राह्मण कुमार शृंगी याने महाराज परीक्षित यांना श्राप दिला, कारण तो शक्तिशाली होता पण संस्कारहीनही होता. इथे कुळापेक्षा गुण महत्वाचे आहेत, पण कलियुगात जन्मावर अभिमान ठेवून संस्कृतीचा ऱ्हास झाला. परीक्षित महाराजांना तुलना करून शृंगीने ब्राह्मण समाजाचं पतन सुरू केलं होतं. श्रीमद भागवतमचा संदेश आहे की कृष्ण चैतन्य हा खरा उपाय. कृष्ण भावनामृतच असा एकमेव मार्ग आहे जो अहंकार, मत्सर आणि विभाजन संपवू शकतो. भगवंतांचे व्यक्तिमत्व आणि चैतन्य समजणे हीच भक्तियोगाची चरम परिणती आहे. आपली स्वाभाविक स्थिती म्हणजे भगवंतांच्या सेवेत राहणं ही खरी स्वतंत्रता आहे. आजच्या श्लोकाचा निष्कर्ष हाच की पूर्णतः म्हणजे भगवान. भगवंत सर्व काही आहेत. अगदी अज्ञान, विनाश, धर्म, सृष्टी सुद्धा त्यांच्या शरीरात समाविष्ट आहेत. त्यांच्या चैतन्यामधून सत्य, धर्म व ज्ञान प्रकट होते. भक्तियोगाने आपण त्यांच्याशी पूर्णतः जोडले जाऊ शकतो, त्यांच्याच व्यक्तिमत्वाला स्वीकारून. तर चला आपण सर्वजण तयार राहूया. ज्यावेळी भगवंत पाठीमागून दिसतात तेव्हा आपण अज्ञानाच्या अंधारात असतो, पण ज्या क्षणी समोरून पाहतो तेव्हा त्यांच्या प्रेम, सजीव, सर्वशक्तिमान रूपाची आपल्याला अनुभूती होते. आणि त्यासाठी आपल्याला भक्तांच्या संघात राहणं आवश्यक आहे. कमीत कमी दिवसातून 16 माळा जप करणं आवश्यक आहे. ग्रंथांचं पठण, हरिनाम संकीर्तन, घरामध्ये विग्रहांची सेवा आणि भक्तांची, गुरुची, कृष्णाची सेवा, आपली जेवढी परिस्थिती असेल त्या स्वरूपाने. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.